नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज सकाळचं सकाळचं रुटीन दाखवायचं म्हणजे आम्हाला कमेंट आल्या होत्या बऱ्याचशाच की सकाळचं रुटीन तुमच्या दोघींचं दाखवा जावा जावांचं, पण ते आम्हाला व्हिडिओ बनवायलाच जमाना झाला आहे. आणि आम्ही आज म्हणजे स थोडक्यात तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय आमचा सकाळचा रुटीनचा. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत.
आठ वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि आमचे धुणे पाणी घरातील थोडंफार जेवण म्हणजे पोरासनी द्यायला डब्याला चपात्या तेवढ्या राहिलेल्या आहेत, नाही सगळं आमचं घरातलं आवरलेलं आहे. आणि आम्ही आता आठ वाजता सकाळचा पहिला चहा पिणार आहे, म्हणजे आम्ही एकदा चहा पितो सकाळचा आठ वाजता.
आणि सकाळी सहा वाजता आम्ही एक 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 कप आम्ही सकाळी सहा वाजता हळद दूध पितोय सगळीच, सगळ्यांनाच लागते ते. आणि नंतर आम्ही आठ वाजता मग आम्ही तिघी आम्ही दोघी जावा आणि आमची सासूबाई अशा आम्ही तिघी जणी मिळून फक्त तिघींच्या पुरता आठ वाजता चहा करते, नाही बाकी सगळ्यांना सकाळी सहा वाजता दूध लागतं.
चला तर मग आज आम्ही गुळाचा स्पेशल असा चहा बनवणार आहे.
थंडी खूप भरपूर आहे आणि थंडीत तुम्ही जरा काळजी घ्या. आम्ही पण पहा स्वेटर वगैरे घालून पॅक आहे. आणि आम्ही आता चहा पिणार आहे, तो पण आज गुळाचा चहाची तलप आलेली आहे आम्हाला आणि आम्ही तो चहा आता गुळाचा बनवून तुम्हाला दाखवणार आहे. आणि चला बनवूया आपण गुळाचा चहा, आम्ही कसा करतो ते पाहूया.
थंडी पडली की पहिल्यांदा सकाळचा चहा कधी घेईल असं होतंय, पण आम्ही सकाळचं सगळीच घरातील हळद दूध सकाळचं पितो, म्हणजे मुलांसह आम्ही पण थोडं अर्धी वाटी दूध सकाळचं हळद दूधच पितो. आमच्या घरातील सर्वजणच हळद दूध पितात.
इथे दोन कप पाणी घेतलेलं आहे मी आणि गूळ चाकूने चिरून किंवा किसून घालू शकता तुम्ही.
सायकल जाऊची आणि त्याच्यात भाजी देतो म्हणजे घेऊन पावडर लावली नाही ते
असा बारीक किस करून घ्यायचा आहे.
घेऊन जायचं नाही त्याचा सायकल जाऊ.
दोन कप पाणी आणि मी याच्यामध्ये दोन कप दूध घालणार आहे. आणि हा पहा गूळ या कपानेच घातलाय मी, पावना कप इथे मी गूळ घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे अगोदर पाण्यामध्ये. चहा पावडर घालायची आहे. छोटे चमचे आहेत त्यामुळे मी चार चमचे घातले आणि याला चांगलं उकळायचं आहे, शिजू द्यायचं आहे चांगलं.
उकळी आलेली आहे चहाला आणि त्यात आम्ही आता सोडा थोडासा घालणार आहे.
सोडा एक चिमूट घालायचा आहे, एक चुटकी. आणि सोडा सोडा घातल्यानंतर आपण हलवत राहायचं आहे, कारण हे उतू जाण्याची शक्यता असते. आणि सोडा घातल्यानंतर आलं पण थोडं घालायचं आहे बारीक किसून.
ते शिळं दूध आहे ना.
आणि चहा पावडर आपली चांगली आता शिजलेली आहे. आपण याच्यामध्ये दोन कप दूध घालूया. आणि एकेकांचा काय होतो, चहा गुळाचा चहा केल्यानंतर तो फुटतो आणि नासल्यासारखा होतो, म्हणून याच्यामध्ये सोड्याची चिमट वापरायची आहे. म्हणजे गुळ गुळाचा चहा आपला चांगला साखरेच्या चहासारखाच आपण बनवू शकतो तो.
साखर.
त्यासाठी आपण सोड्याची एक चिमूटभर सोडा घालायचा आहे.
सोडा घालून दूध घालायचं.
आता आपण मी ते दूध घालून सुद्धा चहाला उकळी आणून तुम्हाला दाखवते. या सोड्यामुळे चहा आपला फुटत नाही.
आणि आता मस्तपैकी अशी चहाला उकळी आलेली आहे. तो चहा
तुम्ही पाहू शकता चहा आमचा फुटलेला नाही, अगदी व्यवस्थित मस्तपैकी असा घटशीळ चहा झालेला आहे.
बिस्किट दाखव की.
कपडे घालून चांगलं
ए बिस्किट.
फोटो काढून गेलं तर
गरम गरम चहा.
घटशीळ चहा झालेला आहे, कधी पील असं झाले. <laughs>
आता का आणि तसं चिकू काढ.
चला तर मग या चहा प्यायला, आम्ही पण पितो. आणि आमच्या चहामध्ये दोन मेंबर वाढलेले आहेत गुळाचा चहा असल्यामुळे. आमचा चहाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.